घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस. कणकवली नगरपंचायत निवडणुकीतील प्रभाग नऊच्या अपक्ष उमेदवार मधुरा मालणकर वाळके यांच्या प्रचाराचा शुभारंभ भालचंद्र महाराज मठानजीक बालगोपाळ हनुमान मंदिरात हनुमंताचे दर्शन घेऊन हनुमंताच्या आशीर्वादाने करण्यात आला. प्रभाग नऊच्या अपक्ष उमेदवार मधुरा मालणकर वाळके यांचे बंधू वैभव मालणकर यांनी प्रभाग नऊमध्ये विविध सामाजिक सांस्कृतिक कामांच्या माध्यमातून स्थानिक जनतेच्या प्रत्येक कुटुंबात आपले स्थान निर्माण केले आहे. नऊ नंबर प्रभागात महिला आरक्षण असल्यामुळे वैभव मालणकर यांची बहीण मधुरा मालणकर वाळके ह्या नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवत आहेत. प्रभाग नऊ हे आपले होमपीच असून मधुरा मालणकर वाळके यांचा विजय निश्चित असल्याचे वैभव मालणकर म्हणाले. यावेळी दिलीप मालणकर, निलेश पवार, अमित वाळके, नयन सुतार, प्रथमेश परब, संदीप गोळवणकर, विनायक पेंडुरकर, सोमनाथ पारगावकर, आतिश कांदळकर, साई परब, साई गोळवणकर, रोहित जाधव, तुषार गोळवणकर, दुर्वांक मालणकर, यश धुरी, ओमकार पातरवड, अभि पाटील, हितेश मालणकर, प्रियांका मालणकर, मंगल पाटकर, लक्ष्मी सुतार, कल्पना वारिक, दीपाली मालणकर, कल्याणी बिडिये आदी उपस्थित होते.
मतदानाचा शुभारंभ आम्ही परवाच्या दिवशी म्हणजे अ, इथे दोन, हा एक जरी नऊ नंबर वार्ड असला तर याच्यात दोन असे प्रभाग पडतात, एक टेमवाडी आणि एक आमचा एक एक लाईन ही कांबळे गल्लीची येते. तर कांबळे गल्लीच्या आमचं जे दैवत आहे बालगोपाळ हनुमान मित्र मित्रमंडळाचं मंदिर आहे, जे आमचं हनुमान मंदिर, श्री धर्मराज महाराजांचं मंदिर, तिथे आम्ही आज नारळ फोडून आज या कांबळे गल्लीचा जो अ, प्रचाराचा आम्ही नारळ आज इथे फोडलेला आहे. आणि आज नारळ फोडल्यानंतर इथे बघाल तर तुम्हाला या कांबळे गल्लीतील प्रत्येक घरातील एक सदस्य दिसेल. आणि हा आमचा जो उमेदवारी अर्ज आहे तो अपक्ष उमेदवारीचा अर्ज आहे आणि या अर्ज भरून आम्हाला भ- भरघोस मतदान मिळेल याची आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.